नातं, तेही मैत्रीचं. रक्ताची नाती आणि जीवनात अशीच मिळालेली नाती यापेक्षा थोडंसं वेगळं असतं ना हे मैत्रीचं नातं. म्हणजे माझा तर खूप विश्वास आहे या मैत्रीच्या नात्यावर, कारण रक्ताच्या नात्यांमध्ये तुम्हाला आम्हाला निवड करण्याची कोणतीही मुभा नाही. म्हणजे रक्ताची नाती काही वाईट असतात असं मला म्हणायचं नाही आहे. तथापि जसा जसा माणूस थोडासा प्रगल्भ होत जातो, जसा जसा तो मोठा होत जातो, शालेय जीवन त्याचं संपून तो हळूहळू कॉलेज जीवन, नोकरीचं जीवन असं जीवन जसा जगायला लागतो, तसे अनंत पाश त्याचे या जीवन रस्त्यामध्ये निर्माण होत जातात. मग काही नाती खूप दूरवरपर्यंत टिकतात, काही नात्यामध्ये विनाकारण कधीकधी दुरावा निर्माण होतो. शेवटी हे मानवी जीवन आहे. तुमचं आणि माझं अगदी सेम असेल असं कधीच नसतं. परंतु मला हे मैत्रीचं नातं का आवडतं की हे एकच नातं असं आहे की ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे वचन दिलेलं नसतं आणि कुठलीही वचन न देता माणूस निभावत जातो ते एकच नातं, अतिशय सुंदर असं नातं. ते नातं म्हणजे फक्त मैत्रीचं नातं. आता या मैत्रीच्या प्रवासामध्ये मग तो मित्र असो किंवा मैत्रीण असो, ही मैत्री कधी बहरते, कधी फुलते? साधं आणि सरळ गणित आहे जीवनाचं. कोणत्याही नात्यातला एक साधा नियम आहे, गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. म्हणजेच तुम्ही जितका इतरांचा आदर कराल तितका तुम्हाला नक्की आदर मिळेल. तुम्ही स्वतःच जर लोकांशी फटकून वागणार असाल आणि मग मला आदर का मिळत नाही अशी उठाठेव करत बसाल तर नैराश्याशिवाय तुमच्या पदरी काहीही येत नाही.
म्हणून जरी वचन कोणतंही न देता निभावलं जाणारं नातं म्हणजेच मैत्री, अशी जरी या मैत्रीच्या नात्याची व्याख्या होत असली तरी मैत्रीमध्ये हे नातं टिकवून ठेवण्यासाठी there should not be one way traffic, म्हणजे ही एकेरी वाहतूक कधीच नसती तरच टिकतं. एकमेकांना समजून घेणं हा जो प्रकार आहे हा प्रकार मैत्रीत लागतो. एखाद्या मित्राचं एखाद्या मैत्रिणीचं दुःख त्याने किंवा तिने बोलून दाखवल्यावरच समजलं पाहिजे असं नाही आहे. मनाच्या तारा अशा पद्धतीने जुळल्या पाहिजेत की जिथं काही गोष्टी न बोलतासुद्धा तुम्हाला जाणता आल्या पाहिजेत आणि त्या येतात, त्या जाणता येतात. जर तुमची मैत्री करण्याची प्रवृत्ती ही अगदी अंतःकरणापासून असेल तरच हा गुण प्रत्येक माणसामध्ये हळूहळू डेव्हलप होत जातो. त्याच्यामुळं त्यातल्या त्यात शालेय मैत्रीबद्दल मला थोडंसं बोलावंसं वाटेल. शाळेतली मैत्री, आता शाळेचे दिवस म्हणलं की गालावर थोडंसं हसू येणारच ना प्रत्येकाच्या, कारण ते शाळेचे दिवस हेच तर खरे आयुष्यातले एकदाच सापडणारे मखमली दिवस आहेत असं मी तरी मानतो. मग ती निखळ मैत्री, कोणताही स्वार्थ नाही, जणू काही त्या देवानीच त्या एका शाळेमध्ये एकमेकांच्या संपर्कात येण्यासाठी त्या दोन मित्राची, त्या मैत्र मैत्रिणींची भेट घातली आहे, त्या देवानीच ही भेट घडवली आहे. असंच काहीसं आयुष्यभर आपण घोकत राहावं असे ते मैत्रीचे बंध जुळतात. रक्ताची नाती ही तर आपोआप मिळालेली असतात. जी रस्त्या या जीवन रस्त्यामध्ये चालता चालता बनलेली नाती, आपण लावलेलं प्रेम, आपल्याला मिळत गेलेलं प्रेम, त्यामुळं काही नाती दृढ होत जातात, तीही नाती शेवटपर्यंत टिकू शकतात. काही हात सुटले जातात आयुष्याच्या या रस्त्यात, काही हात धरले जातात. हे तर ओघाने आलंच, कारण प्रत्येकाचे स्वभाव भिन्न असतात. जरी काही काळापुरती काही नाती जुळून आली तरी ती शेवटच्या श्वासापर्यंत टिकतील असं काहीच नाही. रक्ताच्या नात्यांमध्ये सुद्धा आपण कितीतरी ठिकाणी भिंती बघतो. बारीक सारीक गोष्टी असतात, पण त्या आयुष्यभर मनात ठेवायच्या आणि मग ओढत ओढत खेचत खेचत आयुष्य जगत राहायचं. मनामध्ये शल्य वाटलं पाहिजे, भले कोणाची का चूक असेना, पण अरे अमुक एक एक्स वाय झेड रक्ताचं नातं आपल्यापासून दुरावलं आहे, हे शल्य मनाला बोचलं पाहिजे. जशी जशी तुमची बुद्धी प्रगल्भ होते, जसं जसं तुमचं वय वाढतं, तसं या क्षुल्लक गोष्टींना मनातून बाहेर फेकून देता येणं हे तुमच्या मॅच्युरिटी सेन्स खूप चांगला उच्च पातळीवरचा आहे याचं द्योतक असतं. पण हे दाखवण्यासाठी कोणालाही आजकाल वेळ नाही. हा डिफेन्स आहे, हा बचाव आहे. आणि मग आतमध्ये मनामध्ये रुजत गेलेला एक अहमपणा असतो. मी का माघार घेऊ, मी का त्याच्यापुढे गुडघे टेकू, मी का तिच्याशी स्व आता बोलू, नातं बिघडवलं तिने ना, मग मी का माघार घ्यायची. असे काही संकुचित विचार या रक्ताच्या नात्यांमध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी अनुभवलेले असतात. अशा अनुभवांच्या शिवाय कोणाचं आयुष्य असतं असं मला तरी वाटत नाही. पण खरंच शाळेतली मैत्री ना खूप निखळ मैत्री असते. वय कितीही वाढू द्या, पहा तुम्ही आजकाल रियुनियनचे कितीतरी मीटिंग्स कुठल्या कुठल्या शाळांमध्ये, कुठल्या कुठल्या कॉलेजेसमध्ये, कित्येक ठिकाणी या रियुनियनच्या मीटिंग सुरू असतात. म्हणजे एका ठराविक वर्षात त्या शाळेमध्ये दहावीपर्यंत शिकायचं, पासआउट होऊन बाहेर पडायचं. पंचवीस तीस तीस पन्नास वर्षानंतरसुद्धा हे शाळकरी मित्र आजकालच्या या अँड्रॉईडच्या जमान्यामध्ये मस्तपैकी एकमेकांना हुडकून काढतात. गेट टुगेदर आयोजित केली जातात. मग ठरतं पहिल्या गेट टुगेदरला, अरे आता आपण सगळ्यांनी मस्त ग्रुप स्थापन करायचा, संपर्कात राहायचं, जेव्हा मनात येईल तेव्हा आपण ट्रीपला जायचं. मग त्या सगळ्या आपल्या लहानपणच्या मित्रमैत्रिणींमध्ये संसाराच्या जबाबदाऱ्या संपलेल्या असतात, मुलं मुलींची लग्न झालेली असतात, वार्धक्याकडे झुकलेलो असतो, पूर्ण काळ्या केसात शाळेमध्ये वावरलेले, प्रत्येकाच्या केसात चांदी दिसायला लागलेली असते. तरीही त्या रम्य आठवणी पुन्हा तुम्हाला त्या विश्वात घेऊन जातात. हीच तर शाळेच्या मित्रांची खासियत आहे, त्या मैत्रीची ही खासियत आहे. मित्राचं दुःख तुम्हाला न बोलता कळणं याच्यासाठी थोडीशी प्रगल्भता लागते. थोडंसं तुमच्या छाताडामध्ये जे मन आहे ते जागृत असावं लागतं. त्यामुळं मित्रांच्या बाबतीत कोणतेही गैरसमज जेव्हा होतात तेव्हा एकदा समोरासमोर भेटून ते गैरसमज माझे असे असे झाले असा स्पष्ट वक्तेपणा जिथं असेल तिथंच तो मैत्रीचा धागा शेवटपर्यंत टिकू शकतो. थोडीशी कुठे ना कुठे काहीतरी धुसफूस हे मानवी स्वभावानुसार प्रत्येक ग्रुपमध्ये, प्रत्येक मैत्रीमध्ये चालू असतं, ते चालू राहणार आहे.
प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक रक्ताच्या नात्यामध्ये कुठे ना कुठे कुठल्या तरी कारणावरून धुसफूस, काही काही ठिकाणी अगदी टोकाचा निषेध असतो. त्या नात्यांच्या विषयी डोक्यात तिडीक घेऊन जगणारी माणसंसुद्धा आपण रक्ताच्या नात्यांमध्ये कशी वागतात एकमेकांशी. जिथे जमीन जुमला आहे, जिथे गाडी बंगला आहे, तिथे भाऊ भाऊ लोकांमध्ये, भावा बहिणीमध्ये त्या शेताच्या वाटणीवरनं किंवा अजून काही इस्टेटीच्या वाटणीवरनं कशा प्रकारे त्यांचं शीतयुद्ध चालू असतं याचेही किस्से तुम्ही आम्ही खूप पाहतो. त्यामुळं मैत्रीच्या नात्यात मला तरी असं कधी काही दिसलेलं नाही आहे. त्यामुळं अतिशय प्रांजळ आणि पवित्र असं जे कोणतं नातं असेल, कोणत्याही आणाभाका नाही, कोणत्याही शपथा नाहीत, कोणतेही वादे नाहीत, कोणतेही कसमे नाहीत, पण चिरकाळ टिकणारं नातं हे मैत्रीचं असतं. त्यातल्या त्यात मी उल्लेख केला शाळेच्या मैत्रीचा. मला आता एक उदाहरण द्यावंसं आवर्जून वाटतंय म्हणून मी सांगतोय की रियुनियनची जेव्हा मी गोष्ट केली आत्ता, माझ्या सोलापूर शहरातली एक शाळा आहे, हरिभाई देवकरण हायस्कूल. जवळपास त्या शाळेला शंभर वर्षसुद्धा झाली असं मी ऐकतोय. त्या शाळेतले एकोणीसशे सत्तावन्न सालचे काही मित्र, म्हणजे एकोणीसशे सत्तावन्न साली दहावी होऊन शाळेतनं बाहेर पडले आणि प्रत्येकाचा जीवनाचा मार्ग ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे, कोणी पुढे शिकत राहिला, कोणी नोकरीला लागला, कोणी काही साधं शिक्षण घेतलं, कोणी खूप हाय फाय डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, कोणी परदेशात आहेत. आता एकोणीसशे सत्तावन्नची मॅट्रिक तुम्ही गृहीत धरा, त्यावेळचं वय वर्ष पंधरा, म्हणजे आज केवढा मोठा कालावधी लोटला आहे. आज ही सगळी व्यक्ती, त्यातले थोडे जिवंत आहेत, काही लोक स्वर्गवासी झाले. जे जिवंत आहेत ते पंच्याऐंशीच्या पुढं वय आहे त्यांची. त्या बॅचने आत्ता नुकतंच गेट टुगेदर ठेवलं आहे. पहा, शाळेतली मैत्री, एका हायस्कूलमधले हे मित्र, म्हणजे पाचवी ते दहावी जी काही सहा वर्ष त्यांनी एकत्रात काढली त्यावेळची मैत्री, पांढरा शर्ट आणि खाकी हाफ पॅन्ट. तो काळ असा होता की शाळेमध्ये दहावीपर्यंत हाफ पॅन्ट असायची. त्या पांढरा शर्ट आणि खाकी चड्डीतली ही मैत्री आज ते पंच्याऐंशीच्या पुढचे हे सगळे मित्र, कोणी मग हैदराबादमध्ये आहेत, कोणी बेंगलोरमध्ये आहेत, कोणी मुंबईला आहेत, कोणी पुण्यात आहेत. आणि पुण्यातल्या काही मित्रांनी हा उठाव घेतला, पुढाकार घेतला आणि एका सुंदर अशा रिसॉर्टमध्ये त्यांचं आता गेट टुगेदर ठरलेलं आहे. सांगण्याचा मुद्दा एवढ्याकरताच की ही शाळेतली मैत्री वय वर्ष पंच्याऐंशी झाल्यानंतर पंच्याऐंशी ते सत्याऐंशी या वयोगटातले वीस जण निघालेत आणि हे वीस जण पूर्ण दिवस एकमेकांच्या सहवासात काढणार आहेत. एक रिसॉर्ट बुक केलेला आहे.
अर्थात सगळ्यांनी आता सर्व प्रकारची सुबत्ता, सर्व प्रकारचं आयुष्य खूप सुंदररित्या उपभोगलेलं आहे, पण बालमित्रांना भेटण्याची ही जी उर्मी आहे ती उर्मी खूप महत्त्वाची आहे. म्हणून मी या एकोणीसशे सत्तावन्नच्या या सगळ्या ग्रुपला मनपूर्वक प्रणाम करतो. त्यांच्या या एकमेकांना भेटण्याच्या इच्छेला कडक सॅल्यूट करतो माझ्या या चॅनलवर. खरोखर अतिशय प्रशंसनीय अशी ही गोष्ट आहे. म्हणूनच मी म्हणलं की त्या मखमली दिवसातली ती जी मैत्री असते शाळेतली, बालमैत्री ज्याला आपण म्हणतो, त्या बालमैत्रीला काही वेगळा अर्थ आहे. तिथं कुठलाही स्वार्थ नाही आहे हो. आज आता हे पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी असे काही एकमेकांमध्ये एक वर्ष दीड वर्षाचं अंतर असलेली ही मंडळी ही सगळी आज या वयात एकत्र येत आहेत. ह्याच्यामधनं आपण काहीतरी नक्की बोध घ्यायला पाहिजे ना. त्यांच्यानंतरच्या पिढीमधली आपण माणसं. मला तर हा कन्सेप्ट खूप आवडला. तसं पाहिलं तर आमच्या शाळेच्या आम्ही मित्रांनी जी काही दहावीची बॅच बाहेर पडलो होतो आम्ही, तसं ट्वेंटी फिफ्थ इयर जेव्हा पूर्ण झालं आम्हाला बाहेर पडून, तेव्हा आम्ही एक सिल्वर ज्युबिली फंक्शन खूप मोठ्या प्रमाणात साजरं केलं होतं पुण्यात, सोलापुरात. त्यामध्ये माझा खूप मोठा लीडिंग रोल पण होता. अँकरिंग होतं माझ्याकडं, ऑर्गनायझिंग कमिटीमध्ये मी होतो. सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी धडपड आपण केली होती. ते पण खूप रमणीय आठवणी आहेत त्या. त्यामुळे ह्या शालेय मैत्री आणि त्या अनुषंगाने घडणाऱ्या घटना या चिरकाळ तुमच्या मनामध्ये अगदी टवटवीतपणे आठवणीत राहणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणूनच मैत्री याची व्याख्या जी आहे ना, की कोणतंही वचन न देता घेता निभावली जाणारी अशी जी काही घट्ट नाती असतात ती फक्त मैत्रीची नाती असतात. त्यामुळे या मैत्रीच्या नात्याला मनपूर्वक प्रणाम करण्यासाठी आणि या एकोणीसशे सत्तावन्नचे मित्र जे एकत्र येत आहेत हरिभाई देवकरण प्रशालेतले, काही लोकांनी मस्तपैकी अधिकारी पद भूषवलं आहे त्यामध्ये, काही लोकांना मी ओळखतो, काही लोकांनी इंडियन आर्मीमध्ये खूप मोठ्या पदापर्यंत मजल मारलेली आहे, सुंदर आयुष्य जगलेले आहेत. प्रत्येकाची मुलं बाळं खूप मोठी त्यांची सेटलमेंट झालेली आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये कित्येकांच्या मुलांचे दोन दोन फ्लॅट झालेले आहेत. म्हणजे व्यवस्थित कष्ट घेत घेत एक वेगळी सुबत्ता प्राप्त केलेल्या कुटुंबातल्या या सगळ्या ज्येष्ठ व्यक्ती, म्हातारपण अनुभवत जगणाऱ्या, पण बालमित्रांना कधीही न विसरता येण्यासारखंच आयुष्य जगत गेलेल्या, एकमेकांना भेटावंसं वाटण्या ही उर्मी मनात सतत जिवंत ठेवत, ताजी ठेवत जगणाऱ्या या तरुणांच्या गेट टुगेदरला कवी प्रवीज शोतर्फे लाख लाख शुभेच्छा मी अर्पित करतो. मित्रांनो, हे जे प्रेम आहे मित्रप्रेम, अशा पद्धतीने मित्रप्रेम हवं. मग ते शाळेतले असो, कॉलेजमधले असो किंवा जीवनाच्या प्रवासात एकमेकांचे स्वभाव जुळाल्यानंतर एकमेकांच्या कुटुंबाकडे येणं जाणं सुरू झाल्यानंतर कौटुंबिक मित्र मैत्रीचा धागा जिथं निष्पन्न होतो, जिथं उत्पन्न झाला, तो धागा कशा पद्धतीने टिकवायचा हे ज्यांनी त्यांनी व्यवस्थित ठरवलं पाहिजे. फालतूचे कुठले तरी समज गैरसमज करून हा असा घट्ट विणला गेलेला महत्त्वपूर्ण मैत्रीचा धागा उगाचच जर कुणी तोडत असेल तर त्याला मैत्रीची व्याख्या समजलीच नाही असंच मी मानतो. चला, असं कोणाच्याही मैत्रीमध्ये अशी कुठेही कटुता येऊ नये या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. ज्याची त्याची मैत्रीची व्याख्या ज्याला त्याला व्यवस्थित जगता यावी, अखेरच्या श्वासापर्यंत कमावलेले मित्र आपल्या जवळ असावेत, असंच वातावरण प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होत राहावं, ते टिकून राहावं, यासुद्धा प्रत्येक मित्र या शब्दाला सन्मान देणाऱ्या व्यक्तीसाठी सदिच्छा आणि शुभेच्छा.